नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला काठपदर ब्लाऊजवर साउथ इंडियन पफ बाही डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ब्लाऊजसाठी घेतलेला अस्तर आहे. तर मी दोन्ही बाही एकसाथ कट करून दाखवणार आहे, पण एकच बाही शिवून दाखवणार आहे. तर हा चार पदरी अस्तरचा कापड आहे बघा. बाही लांबी आहे 9.5 इंच. बघा, लांब बाहीचा ब्लाऊज आहे आणि बाही लांबी आहे 9.5 इंच. बाही घडी घ्यायची आहे 9 इंच. बघा, बाही घडी 9 इंच आहे आणि बाही लांबी 9.5 इंच आहे. तर 3 इंच इथं मी कमी करणार आहे, म्हणजे 3 इंचाचा डाऊन देणार आहे इथं खाली आणि वरती घेणार आहे 1.5 इंच. तर अशा पद्धतीने माप टाकून घ्यायचे आहेत आणि बाहीला असा आकार देऊन घ्यायचा आहे बघा. तर हा मागचा आकार झालेला आहे. दंडघेर घ्यायचा आहे बघा. दंडघेर घ्यायचा आहे 5.5 इंच आणि त्यात 2 इंच शिलाई मार्जिन ठेवायचे आहे. अशा पद्धतीने बाहीची मापं टाकून घ्यायची आहे. तर ही शिलाई मार्जिनसाठी घेतलेलं अंतर आहे. तर आता इथं बघा, वरती मी कपडा एक्स्ट्रा किती घेतलेला आहे, तर 5.5 इंच जास्त कपडा घेतलेला आहे वरी. बघा, आता 9 इंच बाही घडी होती तर त्याचा निम्म करायचा आहे, तर निम्म येणार आहे 4.5 इंच आणि असा बाहीला वरून आकार देऊन घ्यायचा आहे बघा. आणि तसाच खालच्या साईडला इथं मिळवून घ्यायचा आहे. तर हा मागचा आकार झालेला आहे आणि समोरचा आकार जो आहे तो बाही जोडते वेळेस थोडासा कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने साउथ इंडियन पफ बाहीची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर बाही व्यवस्थित करून बरोबर ठेवून कट करून घ्यायचे आहे. कपडा थोडासा वरी लूज वाटत होता म्हणून मी घडी दुसरी टाकलेली आहे बघा इथं. तर बाही कट करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोचतील.
बघा, बाही कट करून झाल्याच्या नंतर सेंटरला एक कट देऊन घ्यायचा आहे. तर आता इथं काय करायचं आहे, एक बाही साईडला ठेवणार आहे आणि एकच बाही तुम्हाला शिवून दाखवणार आहे. हे बाहीचे जे माप आहेत ते अस्तरवर कट केलेले आहेत. बघा, अस्तरवर माप टाकून अगोदर अस्तर कट केलेला आहे. आता मेन फॅब्रिकवर ठेवून बाही शिवून घ्यायची आहे. बघा, खालचा कापड हा 125 आहे आणि त्यावर अस्तर ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने बरोबर ठेवून समोरच्या बाजूनी बाही शिवून घ्यायची आहे. बघा, व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे समोरच्या बाजूनी. एक वेळ शिवून झाल्याच्या नंतर आता इथं दाब टीप देऊन घ्यायची आहे. अस्तरच्या साईडला दाब टीप द्यायची आहे बघा, म्हणजे ती शिलाई अस्तरवर जाणार आहे. आता इथं वरच्या बाजूने एक शिलाई देऊन लॉक करून घ्यायचं आहे. इथं बघा, वरून एक मी शिलाई मारणार आहे. तर अशा पद्धतीने बाही शिवून घ्यायचं आहे आणि साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. बघा, सावकाश व्हिडिओ मोठा का होईना पण तुम्हाला सावकाश स्टेप बाय स्टेप कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे इथं. मैत्रिणींनो, आता सध्या जर बघायला गेलं तर सध्या जास्त फॅशन तर ह्याच बाहीची चालू आहे. तर ही बाही दिसायलाही खूप छान आहे आणि साधी आणि सिंपल दिसत आहे बघा. तर कोणालाही जमेल अशी याची कटिंग आणि स्टिचिंग आहे. तर व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही ही बाही डिझाईन नक्कीच जमेल. मैत्रिणींनो, तुम्ही जर ब्लाऊज बाहेरचे शिवत नसाल, तुमच्या घरी जर मशीन असेल तर तुम्ही स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवू शकता. तर असे व्हिडिओ बघून तुम्ही सावकाश तुमच्या घरच्यांचे ब्लाऊज शिवून तुम्ही तयार करू शकता. बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि मी एकदम सावकाश तुम्हाला सांगितलेलं आहे. मैत्रिणींनो, तुमचा जर माप छोटा असेल, तुमची रेग्युलर जी बाही आहे लांब बाहीची कटिंग करायची आहे आणि त्याच्यावरही तुम्हाला जर अंतर कमी पडत असेल, 3-4 इंच जरी अंतर असेल तरीही तुमच्या बाहीला पप येऊ शकतो. तर अशा पद्धतीने त्याची कटिंग आणि स्टिचिंग करून तुम्हाला ही बाही डिझाईन तयार करायची आहे. तर बघा, इथं बाहीला अस्तर जोडून झालेलं आहे. तर जिथं मी ही रेष ओढलेली आहे तिथून आता प्लेट टाकायचे आहेत. बघा, प्लेट मी समोरच्या दिशेने टाकत आहे. एक साईडचे समोरच्या दिशेने टाकायचे आहे आणि एक साईडचे आपल्या दिशेने टाकत जायचे आहे.
तर अशा पद्धतीने मी प्लेट टाकून घेणार आहे. बघा, जवळजवळ इथं 5-6 प्लेट पडलेले आहेत. तर दुसऱ्या साईडलाही तेवढेच प्लेट टाकायचे आहेत. बघा, एका साईडचे प्लेट टाकून झालेले आहेत. किती छान प्लेट पडलेले आहेत बघा. अशी ही साउथ इंडियन पफ बाही डिझाईन तयार होणार आहे. तर आता दुसऱ्या साईडचे बघा वरून टाकायचे आहेत, तेही आपल्या दिशेने यायचे आहेत प्लेट. एका साईडचे समोरच्या दिशेने टाकायचे आहेत आणि दुसऱ्या साईडचे त्याच्या विरुद्ध दिशेने टाकायचे आहेत बघा. तर अशा पद्धतीने दोन्हीही साईडचे प्लेट टाकून घ्यायचे आहेत. तर मी तिकडे 6 प्लेट टाकलेले आहेत, तर इकडच्या साईडला पण 6 प्लेट आले पाहिजे. मी त्याची मधून रेष ओढून घेतलेली आहे आणि तिथून प्लेटाला सुरुवात केलेली आहे. ते वरी पफसाठी 5.5 इंच अंतर जास्त घेतलेलं होतं. तर बघा, दोन्हीही साईडला प्लेट टाकून झालेले आहेत आणि इथं किती छान बाहीला पफ आलेला आहे बघा. तर अशा पद्धतीने बाहीला पफ येणार आहे बघा. आणि बाहीचा आकार ह्या कसा आहे बघा, खोलगट. अंगात घातल्यानंतर तर हा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो मैत्रिणींनो. तर याची बाही कशी जोडायची आहे तेही बाही जोडून दाखवणार आहे बघा. इथं मी आता बाही जोडून दाखवणार आहे. तर बाही सेंटरमध्ये कट करून घ्यायचा आहे. समोरचा मी थोडासा कपडा कट करून घेतलेला आहे बघा, समोरच्या भागाचा. तर जास्त कपडा कट करायचा नाही, तर थोडासाच कपडा कट करून बाही सेंटरवर ठेवायची आहे. आणि मी आता सेंटरमधून बाही जोडत आहे बघा. एका साईडची जोडणार आहे, एका साईडने पुन्हा एका साईडचं जोडणार आहे. तर एका कडकून मी बाही जोडून घेणार नाही, तर सेंटरपासून बाही जोडून घेत आहे बघा. म्हणजे दोन्हीही साईडला कमी जास्त झालं तर दोन्हीही साईडला कमी जास्त होईल. तर अशा पद्धतीने याची बाही जोडून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, साउथ इंडियन फुगा बाहीची कटिंग आणि स्टिचिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथं आपली बाही जोडून झालेली आहे. तर याची आता फिटिंग करायची आहे. फिटिंग केल्यानंतर ब्लाऊज अंगात घातल्यानंतर बघा किती छान दिसतो. तर अशा पद्धतीने याचे प्लेट पडणार आहेत. तर आता फिटिंग केल्याच्या नंतर किती छान बाही दिसणार आहे बघा. तुम्हाला जर कुठल्या गळ्याची किंवा बाही डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंगचा जर व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मी तुम्हाला ती डिझाईन दाखवण्याचा प्रयत्न करीन आणि नक्कीच तुम्हाला दाखवीन. तर बघा, याची फिटिंग अशी करून घ्यायची आहे. फिटिंग झाल्याच्या नंतर बाही कशी दिसणार आहे बघा.
तर अशी ही बाही दिसणार आहे बघा, साउथ इंडियन पफ बाही अशी दिसणार आहे. ब्लाऊज अंगात घातल्यानंतर इतका छान दिसतो मैत्रिणींनो. तर हा काठपदर साडीवरचा ब्लाऊज आहे. तर याची बाही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडलाच असेल तर मग व्हिडिओला एक लाईक करा. Thank you माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.